हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका halad rusli kunku hasla या मालिकेच्या आजच्या गुरुवार पंचवीस सप्टेंबरच्या एपिसोडमध्ये एक धमाकेदार ट्विस्ट आलाय. गौतमी आणि दुष्यंतची भेट तर झाली, पण दुष्यंतने तिला चांगलीच लाथ मारली आणि तो कृष्णाशी लग्न करण्यासाठी मंडपात परत आलाय. म्हणजेच कृष्ण आणि दुष्यंतचं लग्न होणार आहे. मग हा ट्विस्ट नेमका आला तरी कसा, हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. भक्ती आणि कृष्णा या दोघी खूप इमोशनल होतात. कृष्णा म्हणते, भावा जर मी नाही राबले तर तुमचं काय होईल, मला कष्ट करावे लागणारच आहेत. भक्ती रडू लागते आणि म्हणते, खरंच कृष्णे, तुझ्यासारखी चांगली माणसे या जगात असती ना तर सगळीकडे फक्त चांगुलपणाच असता. मला तुझी खूप आठवण येईल, मला खूप रडू येतंय. कृष्णा म्हणते, माझी याददाश्त नाही जाणार आहे, मी फक्त सासरी जाणार आहे, मी तुला नाही विसरणार. आणि या दोघी एकमेकींना घट्ट मिठी मारतात. कृष्णा आणि भक्ती दोघी खूप इमोशनल झालेले असतात. आता यांची जोडी फुटणार असते. दोघी एकाच घरात राहत होत्या, सख्या बहिणीसारख्या आनंदाने जगत होत्या, पण आता कृष्णाचं लग्न होणार, ती सासरी जाणार म्हणून दोघींची ताटाटूट होणार असते. त्यामुळे दोघीही रडत असतात, त्यांच्या डोळ्यात पाणी येतं. तेवढ्यात एक मुलगी तेथे येते आणि म्हणते, कृष्णाताई, लग्नाच्या विधींना सुरुवात झालीये, गुरुजी येणार आहेत गौरी हार पूजण्यासाठी, तू तयार आहेस ना? कृष्णा हो म्हणते. ही मुलगी तेथून निघून जाते. तर भक्ती कृष्णाला म्हणते, रांगणे पाटील बाई, तुमच्या लग्नाच्या विधींना सुरुवात झाली. आणि या दोघीसुद्धा पुन्हा एकदा रडू लागतात, त्यांच्या डोळ्यात पाणी येतं. तर इकडे दुष्यंतला मात्र जबरदस्त धक्का बसलेला असतो. गौतमीचा व्हिडिओ पाहून तो खूप घाबरतो. गौतमीने त्याला आत्महत्या करण्याची धमकी दिलेली असते, जीव देण्याची धमकी दिलेली असते. त्यामुळे तो लगेचच गौतमीकडे जायला निघतो. तो फेटा काढून फेकतो आणि गाडीमध्ये बसून तेथून गौतमीला भेटायला जातो. इकडे आढळराव आपल्या माणसाला सांगतात, पोपटराव, सगळीकडे बारीक लक्ष ठेवायचं आणि त्या जयकांतकडे तर ठेवायचंच ठेवायचं, तो काहीतरी गडबड करू शकतो. पोपटराव म्हणतो, साहेब त्याची काय गरज आहे, आता लग्न झालंय, लग्न थोड्या क्षणात होऊन जाईल, आपल्या मनासारखं सगळं होतंय ना. तर आढळराव म्हणतात, लग्न अजून झालेलं नाहीये, जोपर्यंत दुष्यंत कृष्णाच्या गळ्यात डोरलं बांधत नाही, मंगळसूत्र घालत नाही, तोपर्यंत आपल्याला सगळीकडे बारीक लक्ष ठेवावं लागणार आहे. पण त्याच वेळेस आढळरावांचा एक माणूस तेथे येतो आणि सांगतो की दुष्यंत सरकार घरात नाहीयेत, ते लगबगीने गाडीत बसून कुठेतरी निघून गेले. हे ऐकून आढळरावांना मोठा धक्काच बसतो. ते विचार करतात, हा दुष्यंत घर सोडून निघून तर नाही ना गेला, वेळेवर त्याने कस तर नाही ना खाल्ली. त्यांना मोठा धक्काच बसलेला असतो. इकडे गौतमी ही गावाच्या वेशीबाहेर उभी असते आणि विचार करत असते, हा दुष्यंत खरंच येईल की नाही, तो माझा पुन्हा एकदा विश्वासघात करणार तर नाही ना. जर तो येथे नाही ना आला तर मी त्याच्या मंडपात जाईल, तेथे धिंगाणा करेल, पण मीच त्याच्याशी लग्न करणार, माझ्या माथी त्याचंच कुंकू लागणार, असा विचार गौतमी करत असते.
त्याच वेळेस दुष्यंत तेथे गाडी घेऊन येतो. दुष्यंतला पाहून गौतमीची नाटकं सुरू होतात. गौतमी म्हणते, दुष्यंत don't touch me, माझ्याजवळ यायचं नाही, मी स्वतःचा जीव द्यायचा ठरवलाय, मी तुझ्यासमोर हे विष पिणार आणि मरून जाणार. दुष्यंत म्हणतो, गौतमी वेडेपणा करू नको, हे विष पिऊ नको, विष फेकून दे. तर गौतमी म्हणते, नाही, माझ्याजवळ यायचं नाही, तू मला फक्त एक गोष्ट सांग, तू माझ्याशी लग्न करणार आहे की नाही? माझ्याशी लग्न करणार असशील तरच मी ही विष पिणार नाही, नाहीतर मी जीव देईल. दुष्यंतला खूप राग येतो गौतमीचा. इकडे गौरीहार पूजनाचा विधी सुरू होतो. गुरुजी आलेले असतात. ते कृष्णाला या विधीचं महत्त्व समजावून सांगतात की लग्नाआधी प्रत्येक मुलीने हा विधी करायचा असतो, कारण हा विधी केल्याने तिचा होणारा नवरा, तिचा पती सुरक्षित होतो. त्याच्या सुरक्षेसाठी हा विधी खूप महत्त्वाचा असतो. कृष्णा भक्तिभावाने हा विधी करू लागते, देवीची पूजा करू लागते आणि नमस्कार करते दुष्यंतच्या सुरक्षिततेसाठी, त्याच्या भविष्यासाठी. तर इकडे गौतमी ही दुष्यंत म्हणते, माझ्याशी लग्न करणार आहे की नाही? तर दुष्यंत म्हणतो, नाही, माझ्या आयुष्यात तुला काडीचंही महत्त्व नाहीये, मी तुझ्याशी लग्न करणार नाही, माझं तुझ्यावर प्रेम नाही. हे ऐकून गौतमीला जबर धक्काच बसतो आणि ती चिडून म्हणते, तू मला फसवलंय, एक नंबरचा खोटारडा आहे तू, तू माझ्यावर प्रेमाचं नाटक केलंस का? चीटर आहे तू, चीटर, खोटारडा आहे तू, फसवणूक केली आहे तू माझी. दुष्यंतला खूप राग येतो आणि तो चिडून म्हणतो, मी चीटर आहे का? मला चीटर म्हणतेस का? तू माझ्यावर चीट केलंय, तू मला फसवलंय, माझ्याशी प्रेमाची नाटकं केली आणि त्या रहेजाबरोबर. हे ऐकून गौतमीला जबर धक्काच बसतो. दुष्यंतला रहेजाबद्दल माहिती आहे यावर तिचा विश्वासच बसत नाही आणि तिच्या तोंडून शब्दच फुटत नाही. इकडे गुरुजी हे कृष्णाला समजावून सांगतात की आजकाल लोक प्रत्येक गोष्टीला नाव ठेवताय, या विधीला सुद्धा नाव ठेवतात की कशाला हा विधी करायचा, पण या विधीला खूप महत्त्व आहे होणाऱ्या पतीच्या सुरक्षिततेसाठी. त्यामुळे भक्तिभावाने ही पूजा कर आणि माझा नवऱ्याचं भविष्य सुरक्षित व्हावं यासाठी देवीला प्रार्थना कर. हीच प्रार्थना कृष्णा करू लागते. तर इकडे दुष्यंत गौतमीला झालेला सगळा प्रकार सांगतो की त्याने आईला म्हणजेच बाजाबाईला गौतमीबद्दल सांगितलं होतं की गौतमीवर त्याचं किती प्रेम आहे, गौतमीचं त्याच्यावर किती प्रेम आहे. आणि मग त्यानंतर तो गौतमीला भेटायला, सरप्राईज द्यायला शहरात आला होता. तेथे तिच्या घरी आल्यावर त्याला दिसलं की ती आणि रहेजा दोघे एकाच बेडवर होते, एकमेकांच्या जवळ होते. हे सगळं ऐकून गौतमी खूप घाबरते आणि म्हणते, डी, तुझा काहीतरी गैरसमज होतोय, असं काहीही झालेलं नाहीये, तू जे पाहिलं ते खरं होतं, पण त्या रहेजाने मला फसवलं, तेव्हा मी शुद्धीत नव्हते, त्याने माझा फायदा उचलला.
हे ऐकून दुष्यंत केविलवाना हसू लागतो आणि म्हणतो, मला सगळं माहितीये, एक नंबरची खोटारडी आहेस तू, असं काहीही झालेलं नाहीये. हे सगळं पाहिल्यानंतर मी त्या रहेजाकडे गेलो होतो, त्याला जाब विचारला हे सगळं कसं घडलं, तेव्हा त्याने मला सगळं सांगितलं, मला सगळे पुरावे दाखवले की त्याने असं काहीच चुकीचं केलं नव्हतं, तू तुझ्या शुद्धीत होती आणि तुझ्या मर्जीनेच हे सगळं घडलं होतं. गौतमीला जबर धक्काच बसतो. इकडे कृष्णा आणि दुष्यंत या दोघांच्या लग्नाचा मंडप सजलेला असतो, सगळी सुंदर सजावट केलेली असते, एकदम ग्रँड वेडिंग सुरू असते. सगळेजण तयार होऊन येतात आणि खुश सुद्धा असतात. गुरुजी सांगतात की लग्नाचा मुहूर्त आलाय, नवरदेव आणि नवरीला घेऊन या. बाजाबाई ही सगळ्यांना बोलावायला सांगते. तेव्हा कृष्णा ही नवरी बनून तेथे येते. ती खूप सुंदर दिसत असते. सगळ्यांना आनंद होतो, पण बाजाबाई आणि सावित्रीचा चेहरा मात्र पडलेला असतो. आढळरावांना खूप टेन्शन आलेलं असतं. त्यांना माहीत असतं की दुष्यंत येथे नाहीये, दुष्यंत घरात नाहीये, निघून गेलाय, म्हणून ते खूप घाबरलेले असतात. कृष्णा ही पाटावर येऊन बसते. गुरुजी बाजाबाईला म्हणतात, बाजाबाई तुम्ही तर नशीबवान आहातच, पण तुमची होणारी सून सुद्धा खूप नशीबवान आहे. ती लक्ष्मीच्या पावलांनी तुमच्या घरात येणारे, तुमच्या घरात पाऊल ठेवणारे. बाजाबाईला खूप राग येतो, पण ती सगळ्यांसमोर खोटं खोटं हसण्याचं नाटक करते, आनंदी असल्याचं नाटक करते. तर सावित्रीचा मात्र खूप जळफळाट होतो आणि ती विचार करते, काय बोलताय गुरुजी, ही पांढऱ्या पायाची कसली नशीबवान, ही तर एक नंबरची कम नशिबी आहे. ती ज्या घरात जाईल ना त्या घरात अशांती, दुःख आणि दरिद्री घेऊन जाईल, आणि तुम्ही हे काय बोलताय, पांढऱ्या पायाची अवदसा कुठली, असं ती कृष्णाला म्हणते. पण त्याच वेळेस मैनावती तेथे येते आणि सांगते की बाजाबाई, दुष्यंत घरात नाहीये, मी त्याला सगळीकडे शोधलं. हे ऐकून बाजाबाई, कृष्णा आणि सगळ्यांच्या पायाखालची जमीनच सरकते. जयकांत मात्र चांगलाच खुश होतो. बाजाबाई विचारते, असं कसं, तू संपूर्ण घरात शोधलं का? मैनावती हो म्हणते. बाजाबाई लगेचच आपल्या माणसांना दुष्यंतला शोधायला पाठवते. कृष्णाचा विश्वासच बसत नाही की दुष्यंत घरात नाहीये, तो घर सोडून गेलाय, लग्न मंडप सोडून गेलाय, लग्नातून पळून गेलाय. सावित्री चांगलीच खुश होते. या झिपरीच्या आनंदावर विरजण पडलं म्हणून तिला खूप आनंद होतो आणि तिच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत असतो. ती देवाचे आभार मानते. तर गावकरी मात्र खूप चिडतात आणि म्हणतात, हे काय बाजाबाई, आता कृष्णाचं लग्न पुन्हा एकदा मोडणार का? दुष्यंत सरकार असे कसे पळून गेले की तुम्ही त्यांना पळून लावलंय? हा सगळा काय खेळ खंडोबा सुरू आहे?
मैनावती बाळजाबाईला म्हणते, बाळजाबाई, जर दुष्यंतला कृष्णाशी लग्नच करायचं नव्हतं मग त्याने सगळे विधी का केले, हा सगळा घाट का घातला आणि आता कृष्णाचं काय होणार? बिचारीचं लग्न पुन्हा पुन्हा मोडतंय, तिच्या मनाचा विचार कोण करणार? कृष्णा खूप दुःखी होते आणि रडू लागते. ती लगेचच पाटावरून उठते आणि तेथून रूममध्ये पळून जाते. सगळेच तिच्याकडे पाहत असतात. तर इकडे दुष्यंत गौतमीला म्हणतो, एक नंबरची खोटाडी आहेस तू, मी तुला ओळखलंय, त्यामुळे आता ही नाटकं नको करू, मला सगळं कळलंय, यामध्ये रहेजाची काही चूक नव्हती, तुम्ही दोघांनी एकमेकांच्या संमतीने ते सगळं केलं, माझ्याशी प्रेमाची नाटकं केली आणि असं घाणेरडं वागलीस तू, तू मला चीट केलंय, तू मला फसवलंय. गौतमी लगेचच बदलते आणि म्हणते, डी मला माफ कर, मला कळलंच नाही मी कशी त्याच्या शब्दाला भुलले, भावनेच्या भरात वाहून गेले, पण यानंतर मी असं परत कधीच करणार नाही, मला फक्त एकदा संधी दे, माझ्याशी लग्न कर, मी तुझ्यासाठी सगळं काही करेल. दुष्यंत म्हणतो, बस झाली तुझी नाटकं, आता मी तुझ्या ह्या भूल थापांना बळी पडणार नाहीये, माझ्यासाठी फक्त माझी आई महत्वाची आहे आणि तिच्यासाठी हे लग्न महत्वाचं आहे, म्हणून हे लग्न होऊन राहणारच. हे ऐकून गौतमी खूप चिडते आणि म्हणते, तू माझ्याशी लग्न करणार नाहीये ना, मग ठीक आहे, मी सुद्धा माझा जीव देते, मी आता नाही जगणार. असं म्हणून गौतमी ही पुन्हा एकदा विष पिण्याचं नाटक करू लागते. दुष्यंत तिच्या हातातून विषाची बाटली फेकून देतो. गौतमी दुष्यंतच्या जवळ येते आणि म्हणते, तुझं माझ्यावर अजून सुद्धा प्रेम आहे ना, माझ्या डोळ्यात बघ, मला एकदा माफ कर. दुष्यंत इमोशनल होतो. तर कृष्णा रूममध्ये येते आणि देवी आईला म्हणते, देवी आई, माझ्या आयुष्याचा हा काय खेळ खंडोबा मांडलाय तू? दुष्यंत सरकार असे कसे घर सोडून लग्न सोडून निघून गेले? त्यांनी दिलेला शब्द मोडला का? त्यांच्या डोळ्यात मला खरेपणा दिसत होता, ते असं कधीही वागू शकत नाही, हे लग्न सोडून ते कधीही जाऊ शकत नाही, मला याचं उत्तर हवंय, अशी शांत बसू नको, मला या प्रश्नाचं उत्तर दे. असं म्हणून कृष्णा ही देवी आईला जाब विचारते. तर दुसरीकडे लग्न मंडपात सगळे गावकरी खूप चिडलेले असतात. बाळजाबाई, तुम्ही हे खूप चुकीचं केलंय, कृष्णाच्या आयुष्याचा खेळ खंडोबा मांडलाय, याचे परिणाम खूप वाईट होतील. बाळजाबाई घाबरते आणि विचार करते आता काय करायचं. तर मैनावतीला मात्र चांगलाच आनंद झालेला असतो. पण त्याच वेळेस जयकांत विचार करतो, हीच ती संधी, हीच ती वेळ, आणि तो संपूर्ण गावकऱ्यांना म्हणतो, शांत राहा, जरी दुष्यंत हे घर सोडून गेलेला असला, हे लग्न सोडून पळून गेलेला असला, पण मी पळून जाणाऱ्यातला नाहीये. हळदीच्या दिवशी जे काही घडलं ते मला न सांगता घडलेलं आहे आणि मी कृष्णाशी लग्न करायला तयार आहे, मी कृष्णाशी लग्न करेल. हे ऐकून सगळ्यांना जबर धक्काच बसतो. आतापर्यंत जी मैनावती हसत होती तिच्या चेहऱ्यावर बारा वाजतात, तर जी बाळजाबाईच्या चेहऱ्यावर बारा वाजले होते ती चांगलीच खुश होते की ही कृष्णा नावाची बॅन दुष्यंतच्या नाही तर जयकांतच्याच गळ्यात पडणार.
तर मैनावती जयकांतवर चिडून म्हणते, गप्प बस, कशाला ही नाटकं करतोय, काय गरज आहे त्या कृष्णाशी लग्न करायची. जयकांत चिडून म्हणतो, तू गप्प बस, माझं चांगलं झालेलं तुला काय पाहवलं जात नाही का, मला कृष्णाशी लग्न करायचंय. तेव्हा सावित्री मात्र लगेचच जयकांतला विचारते, जयकांत शेठ तुम्ही तर किती मोठं मन दाखवताय, त्या कृष्णाचं लग्न मोडून सुद्धा तुम्ही तिच्याशी लग्न करायला तयार आहात का, खरंच तुम्ही लग्न करणार का? आणि ती जयकांतसाठी टाळ्या वाजू लागते. सावित्री खुश असते, बाजाबाईला सुद्धा आनंद होतो. पण भक्ती चिडून म्हणते, असं कसं, कृष्णाच्या लग्नाचे सगळे विधी दुष्यंत सरकारांबरोबर झाले, त्यामुळे आता जयकांत तिच्याशी लग्न करू शकत नाही, दुष्यंत सरकार आणि कृष्णाचंच लग्न व्हायला हवं. बाजाबाईला खूप राग येतो. तर दलपत सगळ्यांना म्हणतो, पण आता आपल्यासमोर काय पर्याय आहे, आपल्याला असं समजावं लागेल की कृष्णाची हळद रुसलीये आणि तिला जयकांतचं कुंकू लागणार आणि तेच हसणार. जयकांत चांगलाच खुश होतो. इकडे कृष्णा ही देवी आईला जाब विचारते, तू मला माझ्या प्रश्नाचं उत्तर दे, नाहीतर मी येथून हलणार नाही. असं म्हणून ती हातावर जळता कापूर ठेवते आणि देवी आईला म्हणते, देवी आई तूच आता माझ्या प्रश्नाचं उत्तर दे, मी दुष्यंत सरकारांची वाट पाहू का, ते परत येतील का, आमचं लग्न होईल का? आणि त्याच वेळेस एक फूल खाली पडतं आणि कृष्णाला समजतं की देवी आईनेच हा कौल दिलाय आणि दुष्यंत सरकार आणि माझं लग्न नक्की होईल. ती देवी आईला नमस्कार करते, आभार मानते. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की बाजाबाई सगळ्यांसमोर घोषणा करत असेल की कृष्णा आणि जयकांतचं लग्न होईल, पण त्याच वेळेस कृष्णा तेथे येणार आणि म्हणणार की माझा पूर्ण विश्वास आहे, दुष्यंत सरकार पळून जाणाऱ्यातले नाहीये, ते नक्की परत येतील. गुरुजी तुम्ही मंगलाष्टकच सुरू करा. बाजाबाई म्हणेल, ठीक आहे कृष्णे, जर मंगलाष्टक पूर्ण होईपर्यंत दुष्यंत आला नाही तर तुझं लग्न दुष्यंत बरोबर सुद्धा होणार नाही आणि जयकांत बरोबर सुद्धा होणार नाही. तेव्हा कृष्णा यासाठी तयार होईल. मग दुष्यंत हा मंगलाष्टक पूर्ण होण्याच्या आधी मंडपात पोहोचेल का हे तर उद्याच्या एपिसोडमध्ये कळेलच. आणि उद्याचा एपिसोड सगळ्यात आधी पाहण्यासाठी या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणींनो.